नाव काढू नको तांदूळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे अशा एका सत्यकथेच्या प्रवासात जी फक्त गाण्याच्या ओळी नाहीत, तर त्या काळातील दुःख, संघर्ष आणि लोकांच्या जिद्दीची साक्ष देणारी आहे. कधी कधी गाणी ही फक्त मनोरंजनासाठीच नसतात, तर ती इतिहासाच्या पानामध्ये अडकून पडलेल्या आठवणी जपून ठेवतात. अशाच एका ओळीत लपलेला आहे महाराष्ट्राच्या संकटाचा आणि लोकांच्या धैर्याचा इतिहास. नाव काढू नको तांदूळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. तर या ओळीच्या मागचं खरं कारण काय होतं? हा लाल गहू महाराष्ट्राच्या इतिहासात कसा आला आणि लोकांनी संकटावर मात करताना या ओळी कशा आपल्या जगण्याचं प्रतीक केल्या? चला तर मग जाणून घेऊया या गाण्याच्या ओळीमधील खरा इतिहास. एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला. पिकं करपली, जमिनी कोरड्या पडल्या आणि सामान्य माणसाला दोन वेळचं जेवण मिळणंही कठीण झालं. राज्यावर मोठं संकट आलं होतं आणि परिस्थिती देखील गंभीर होती. त्यावेळी भारत सरकारने धान्याच्या कमतरतेला सामोरं जाण्यासाठी अमेरिकेकडून लाल गहू आयात केला. साध्या लोकांसाठी नव्हे, तर अमेरिकेत जनावरांसाठी खाऊ म्हणून वापरला जात होता. पण संकटात तोच लाल गहू लोकांच्या उदर भरण्यासाठी वापरला गेला. अमेरिकेत जनावरांना खाऊ घालणारा हा गहू महागाईमुळे त्रस्त असलेल्या महाराष्ट्राच्या जनतेसाठी केवळ एक उपाय होता. त्यावरूनच ह्या प्रसिद्ध ओळी रचल्या गेल्या. नाव काढू नको तांदूळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. ही ओळ लोकांच्या दुःख आणि निराशेचं प्रतीक बनली. त्या काळात लोकांच्या व्यथा, वेदना आणि असहाय्यता यांचा प्रतिध्वनी या गीतामधून उमटला. ज्या लोकांना तांदळाच्या मोदकाची सवय होती, त्यांनी लाल गव्हाचे मोदक करून गणपतीला नैवेद्य दाखवला, कारण दुष्काळाने पर्याय कमी केले होते. हा काळ केवळ दुष्काळाचा नव्हता, तर महाराष्ट्रातील लोकांची असाधारण जिद्द आणि संकटांना सामोरे जाण्याची क्षमता याची साक्ष देणारा होता. या परिस्थितीतून बाहेर येताना लोकांनी एकमेकांना मदतीचा हात दिला आणि त्या ओळी एका आंदोलनाचं प्रतीक बनल्या. त्यामुळं पुढच्या वेळी हे गाणे ऐकताना लक्षात ठेवा, नाव काढू नको तांदूळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हे गीत त्या काळी संकटातून मिळालेलं बळ आणि एकतेचं प्रतीक आहे. संकट असो किंवा समृद्धी, महाराष्ट्राने नेहमीच जिद्द आणि साहसाने उभारी घेतली आहे. तर मित्रांनी मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.